चला मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांना करण्यात येते की आज जे शेतकरी एकोणनव्वद लाख शेतकरी pik vima मंजूर झालेला आहे या गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि एकवीस दिवसामध्ये pik vima मिळणार आहे का, सर्व याकडे सर्व शेतकऱ्याचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. आता याला सविस्तर आपण जाणून घेऊया. आता एकवीस दिवस नेमके माननीय कृषी मंत्री यांनी एकवीस दिवसामध्ये का म्हटलेलं आहे, त्याच्यानंतर त्याच्यावर एकवीस दिवसाच्या नंतर जर त्यांनी नाही दिली तर त्याच्यावर व्याजासहित पूर्ण रक्कम तुम्हाला व्याजासहित मिळणार आहे असंही त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता चला तर जाणून घेऊया आता नेमके एकवीस दिवस नेमके शेतकरी शेतकऱ्या असं आहे की बाबा ज्या विमा कंपनीच्या माध्यमातून जेव्हा क्लेम वगैरे केल्याच्या नंतर एकवीस दिवसाच्या आत जी रक्कम विमा कंपनी आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन यांच्या माध्यमातून रक्कम ठरलेली रक्कम आहे, जे तुमची हेक्टरी जे तुमचं हेक्टरी तुमचे वीस गुंठे तीस गुंठे जे काही तुमच्या काही गोष्टी असतील त्या माध्यमातून तुम्हाला जे pik vima मिळणार आहे. हेक्टरी असेल, कोणाचं वीस गुंठे असेल, कोणाचं चाळीस गुंठे असेल किंवा कोणाचं एकर असेल, अशा माध्यमातून आणि अनेक प्रकारच्या ज्या योजना आहेत. आता पीक विमाचा आता कोणता शेतकरी याच्यासाठी पात्र आहे, ज्या शेतकऱ्यांनी pik vima भरलेला आहे, ज्या शेतकऱ्यांनी pik vima भरलेला आहे त्यांनाच हा लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा क्लेम केलेला आहे त्या शेतकऱ्याला मिळणार आहे. आणि ज्या जे शेतकरी म्हणजे तुमच्या मंडळात अतिवृष्टी झालेली आहे याच्या पीक विम्याच्या माध्यमातून त्यांनी पाच ठिगर ठेवले होते, ठिगर होते, त्याच्यापैकी चार पैकी फक्त एकच ठिगर त्यांनी ठेवलेला आहे. म्हणजे ते कोणता ठिगर ठेवलेला आहे की बाबा ज्या कापणीच्या जे सोयाबीन असेल त्या कापणीच्या वेळेस ज्या काही याचं नुकसान झालेलं नुकसान झालेलं असेल त्या शेतकरी याच्यासाठी पात्र ठेवण्याचा निर्धार त्यांनी विमा कंपनीने निवडलेलं होतं. आता याच्यामध्ये त्यांनी बदल केलेला आहे की बाबा ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे त्या सर्व मंडळामध्ये पूर्ण सरसकट pik vima देण्याचा निर्धार त्यांनी म्हटलेला आहे. पण कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये हे झालेलं नाही. आता याला नेमका आता एवढा वेळ का लागत आहे? pik vima भरून खूप दिवस झालेले आहेत आणि आज येणार आहे, उद्या येणार आहे आणि अशा बरेच माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आणि यूट्यूबच्या माध्यमातून किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि टेलिग्रामच्या माध्यमातून किंवा याच्या इंस्टाग्रामच्या माध्यमातून अनेक प्रकारचे मेसेज व्हायरल होत आहेत की बाबा नेमकं pik vima एकवीस दिवसात मिळणार आहे, पण अद्यापही कुठल्याही प्रकारच्या रक्कम शेतकऱ्याच्या अकाउंटला पडलेली नाही. आता याच्यामध्ये नेमकं कशामुळे रक्कम पडलेली आहे? आता तुमचं आधार केवायसी केलेली असेल किंवा तुमच्या डीबीटीच्या माध्यमातून तुमचे पैसे पडणार आहेत. आता डीबीटीच्या माध्यमातून कशा पद्धतीने पैसे पडणार आहे की बाबा ज्या अकाउंटला तुमच्या आधार कार्डला आधार कार्ड ज्या अकाउंटला लिंक आहे डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या थेट तुमच्या बँक अकाउंटमध्ये तुमची रक्कम जमा होणार आहे. आता ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये मधले एजंट असतील किंवा कोणतेही याच्यामध्ये असतील तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची यांना रक्कम हडपायचं कुठल्याही प्रकारचं शासनानं असं काम ठेवलेलं नाही. सरळ रक्कम थेट तुमच्या अकाउंटला अकाउंटला तुमच्या रक्कम येणार आहे. आता याच्यामध्ये अकाउंटला रक्कम येत असताना तुम्हाला घ्यायच्या काळजी, तुमची केवायसी झालेली आहे का नाही तुम्हाला चेक करायचं आहे. आता ही केवायसी कुठं करायची आहे तुम्हाला आपले सरकार, जिथे तुम्हाला आपले सरकार आहे तिथे तुम्हाला जाऊन तुमची केवायसी करायची आहे. तुमचा आधार शेडिंग स्टेटस तुमचं चेक करायचं आहे, तुमचे नेमके पैसे. आणि आता बरेच माध्यमातून आता याच्यामध्ये फोनपेच्या माध्यमातून बरेच शेतकरी किंवा जे असतील किंवा जे व्यक्ती असतील फोनपेच्या माध्यमातून आपली पैशाचा व्यवहार केला जात असतो, पण बँकेमध्ये कुठल्याही प्रकारचा बँकेमध्ये व्यवहार केलेला जात नसतो किंवा बँकेमध्ये त्यांनी गेलेलं नाही. अशा वेळेस त्या अकाउंटला होल्ड लावण्याचं काम बँकेच्या माध्यमातून करण्याचं काम केलेलं असतो. आता असं करत असताना तुम्हाला कदाचित तुम्हाला एक महिना किंवा दीड महिन्यामध्ये तुम्हाला जाऊन एस बी I bank असेल, पोस्ट असेल, तुमच्या ज्या इंटरनॅशनल ज्या बँक असतील त्या बँकमध्ये तुम्हाला जाऊन पोस्टाची असेल किंवा कोणती बी बँक तुमच्या ज्या असतील, तुम्हाला आधार कार्ड लिंक जिथं आहे तुमचं, त्याच्यानंतर तुमचं चेक करायचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही नवीन खातं खोलले, तुमचे इतके दिवस तुम्हाला पोस्टाच्या खात्यामध्ये रक्कम येत होती, तुम्ही काही दिवसाच्या नंतर तुम्ही एसबीआयचं खातं खोललं तर तुमचं एसबीआयचं खातं खोलल्याच्या नंतर तुमचे एसबीआय मध्येच पैसे जाणार, म्हणजे पोस्टाचं खातं ऍक्टिव्ह राहणार नाही, म्हणजे तुम्हाला आधार कार्ड लिंक तिकडे होणार. म्हणजे तुम्ही शेवटला ज्या आधार कार्डाची केवायसी केली किंवा खातं काढलेलं आहे तिथं तुमचं ऍक्टिव्ह खातं होणार आहे. अशा माध्यमातून तुम्हाला हे हे करायचं आहे. आता याची रक्कम किती मिळणार आहे? अठरा हजार पाचशे रुपये मिळणार, सत्तावीस हजार मिळणार का चाळीस हजार रुपये मिळणार? असेही माध्यमातून बरेच याच्यामध्ये व्हायरल मेसेज होत आहे. आता याच्यामध्ये जे अठरा हजार पाचशे रुपये जी रक्कम आहे, जे कोरडवाहू ज्या विभागामध्ये जी जी जमीन कोरडवाहू आहे तिथं पाण्याचा वास्तव नाही किंवा कुठल्याही प्रकारचा भिजवणीचं वास्तव नाही, या माध्यमातून त्यांना एक हेक्टरी पाच हजार रुपये म्हणजे अठरा हजार पाचशे रुपये रक्कम, एवढी रक्कम त्यांना सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता याच्यामध्ये बागायती असतील, आता याच्यामध्ये बागायती शेतकरी पण असू शकतात किंवा बाह्य गृह म्हणजे तुमचा मोसंबीचा बाग असेल किंवा संत्र्याचा बाग असेल किंवा बरेच फळबागाच्या तुमच्या अंजीर असेल किंवा तुमच्या संत्रा असेल, आपले अंजीर असतील किंवा अंगूर असतील, अशा माध्यमातून त्या ज्या काही ही विमा भरलेला असतो त्यांची रक्कम अलग अलग त्याच्यामध्ये कोणाला सत्तावीस हजार येऊ शकते, कोणाला चाळीस हजार रुपये येऊ शकते. त्यांच्या अलग म्हणजे अलग अलग त्याच्या माध्यमातून तुमची रक्कम मिळण्याची जास्त शक्यता आहे. आता विमा कंपनीला आपल्याला नेमकं काय करायची, तक्रार नेमकी कोणती निवडायची आहे? तुमच्या विमा भरल्याच्या नंतर तुम्हाला एक पावती असती. आता नेमकी पावती नेमकी कोणती आहे? आता याच्यामध्ये पावतीच्या माध्यमातून तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला नंबर दिलेला आहे, पावतीचा नंबर दिलेला आहे, त्या पावतीवर तुम्हाला क्लेम करायचा आहे. आता क्लेम करत असताना तुम्हाला नेमकं कोणकोणत्या गोष्टीचं निवारण करायचं आहे? तुम्ही म्हणजे आता तुमचं जे माध्यमातून तुम्ही केलेलं आहे, विमा भरलेला आहे, तुम्हाला त्या क्लेमच्या माध्यमातून तुमचं जे काही पीक आहे, जे पीक आहे त्या पिकाचं तुम्हाला हे करायचं आहे. तुम्हाला म्हणजे पीक माध्यमातून तुम्हाला हे त्याचं पीक कोणतं टाकलेलं आहे, तुमचं सोयाबीन टाकलेलं आहे, मूग टाकले, उडीद टाकलेला आहे किंवा कापूस टाकलेला आहे किंवा अनेक प्रकारचे जे पीक आहे ते तुम्ही टाकलेलं आहे, त्याच्या माध्यमातून तुम्हाला चेक करायचं आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते पीक याच्यासाठी मी विमा मंजूर झालेला आहे, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की बाबा pik vima नेमका मंजूर कोणत्या शेतकऱ्याला झालेला आहे, कोणत्या पिकाचा झालेला आहे. आता याच्यामध्ये फक्त तुमचं सोयाबीनाचं असं सोयाबीनाचा तुमचा विम्याचं तुमचं पूर्ण डिटेल तुमचं सर्व काही तुमचं जे कृषी विभाग तालुका विभाग असतील या सर्वांच्या माध्यमातून तुमचं सर्व काही गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये हे, हे झालेल्या आहेत. आता याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचं निवारण करायचं आहे? आता याच्यामध्ये pik vima मंजूर होत असताना फक्त सोयाबीन आणि मूग आणि उडीदाचाच pik vima मंजूर झालेला आहे आणि लवकरच शेतकऱ्याच्या अकाउंटला जी काही रक्कम तुम्हाला मिळणार आहे ती लवकर तुमच्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्यांनी मांडलेला विषय आहे की बाबा जे राज्याचे कृषी मंत्री आहेत त्यांनी असं उपस्थित केलेलं आहे, केंद्रीय मंत्री आहेत त्यांनी शिवराजजी चौहान यांनी असं ग्राह्य धरलेलं आहे की बाबा ज्या शेतकऱ्याचा pik vima मंजूर झालेला आहे त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर त्यांचा pik vima त्यांच्या अकाउंटला जमा करण्याचं काम करण्याचं काम त्यांनी करायला पाहिजे असं त्यांनी सांगितले आहे. आता तुम्हाला काही ज्या समस्या असतील बाबा सर आमच्याकडं पावती नाही कुठल्याही प्रकारचं, ज्या सीएससी केंद्रावर किंवा आपले सरकारवर तुम्ही ज्या रक्कम विम्याची भरलेली आहे, रक्कम म्हणजे विमा भरलेला आहे तिथं तुम्हाला जायचं आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला एक चौकशी करायची आहे, आमची विम्याची पावती हरवलेली आहे, आमच्या विम्याची पावती तुम्ही आम्हाला द्या असं त्यांची हे करायचं आहे. आता याच्यामध्ये याच्यामध्ये शेतकरी आता असे आहेत की बाबा सरसकट विमा मिळणार आहे. आता एकोणनव्वद लाख शेतकरी त्याच्यासाठी पात्र आहेत. आता एकोणनव्वद लाख शेतकरी कोणकोणते आहेत? ज्यांनी पीक भरलेला आहे, ज्यांनी क्लेम केलेला आहे आणि ज्या शेतकऱ्याचं त्यांच्या महसूल मंडळामध्ये नुकसान भरपाई म्हणजे नुकसान झालेल्या अतिवृष्टीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याच्या थैल्यातनं पुन्हा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, त्या सर्व शेतकऱ्यांना pik vima मिळणार आहे. आता याच्यामध्ये कापसाचा pik vima कधी मिळणार आहे? त्याचा कापसाचा तुम्हाला जानेवारीच्या नाही सॉरी आपल्या मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवण्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं उंबरठा आपल्याला याचं पीक किती प्रमाणामध्ये झालेलं आहे आणि कशा पद्धतीने त्यांचं रक्कम ठरवलेली आहे याचं सर्व काही गोष्टी त्यांचं निवारण याच्या माध्यमातून केलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये क्लिअर झाले. आता एक दिवसाचा मुद्दा काय आहे? एकवीस दिवसामध्ये तुम्ही ज्या क्लेम केलेल्या पावतीच्या मंजूर झालेल्या विम्याच्या तुम्हाला त्या पावतीच्या माध्यमातून तुमच्या त्या टोलशी तुम्हाला तुम्ही तक्रार नोंदवू शकता किंवा कृषी विभागाकडे किंवा तुमच्या जिल्हा न्यायालय ज्या पीक विम्याच्या ज्या कंपनीचा जिल्हा असेल तिथेही तुम्ही जाऊन हे तुम्ही तक्रार नोंदवू शकता किंवा तुमचे पैसे किती आलेले आहेत काय आहे तुमच्या माध्यमातून सर्व काही गोष्टीचं निवारण त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि सर्व शेतकऱ्याला विनंती आहे ज्या शेतकऱ्याचा विमा आलेला नाही किंवा आलेलाच नाही, बापा तुमची चौकशी करायची आहे, आमचा पीक विम्याचा तुमचं स्टेटस चेक करायचं आहे, कृषी विभागाकडे जा किंवा आपले सरकारवर जा किंवा सी एस सी सेंटरवर जाऊन तुम्हाला चौकशी करायची आहे की बाबा नेमकं pik vima आमचं स्टेटस नेमकं काय आहे आणि याच्यामध्ये कशा पद्धतीने याचं कार्य करण्याचं काम आपल्या याच्यामध्ये विमा कधीपर्यंत मिळणार आहे. तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन मार्गदर्शन तुम्हाला pik vima कंपनीच्या माध्यमातून. आता शासनाने शासनाने ते म्हटलेलं आहे की एकवीस दिवसामध्ये तुम्ही pik vima द्या, पण शेतकऱ्यांनी नेमकं करायचं काय? म्हणजे सरकारवर भरोसा ठेवायचा का कंपनीवर भरोसा ठेवायचा का कुणावर ठेवायचा, असे बरेच प्रश्न निर्माण सर्व शेतकऱ्यांना झालेले आहेत. आता याच्यामध्ये कर्जमाफीचा विषय आहे. कर्जमाफी ही विषय कुठल्याही प्रकारचा शासन बोलत नाही किंवा जे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठव्या हप्त्याचं नेमकं काय झालं याच्याबद्दलही सरकार बोलत नाही. आता ज्या लाडक्या बहिणीचे पैसे रुकलेले आहेत त्यांच्याबद्दलही सरकार काही बोलत नाही. आता जिल्हा परिषदची आणि पंचायत समितीची स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आता नुसतंच पार पडलेल्या आहेत. यामध्ये म्हटलेले होते की बाबा तुमच्या इलेक्शनच्या अगोदर तुम्हाला पाच तारखेला किंवा चार तारखेला तुमचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता पडणार आहे, पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा पडला नाही, कुठल्याही प्रकारचा जी आर आला नाही आणि कर्जमाफीचं कुठल्याही प्रकारचं ऑप्शन वगैरे कुठल्याही प्रकारचं किंवा तुमच्या याच्यामध्ये आलेलं नाही. आता नेमकं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता का रुकलेला आहे? पीएम किसानचा हप्ता